Solapur शहरातून जाणाऱ्या दोन उड्डाण पुलांसाठी शासनानं सातशे कोटी रुपये मंजूर केले आहेत. जुना पुणे नाका, शिवाजी चौक, भागवत थिएटर, भैया चौक, सात रस्ता मार्गे पत्रकार भवनापर्यंत, तर दुसरा उड्डाणपूल जुना बोरामणी नाका, अशोक चौक, गांधीनगर, महावीर चौक मार्गे पत्रकार भवनापर्यंत होणार आहे. उड्डाणपुलाचा सर्व्हेही पूर्ण झाला आहे. यामध्ये सुमारे अडीचशे ते तीनशे मिळकती बाधित होणार असून या मिळकतींची नुकसान भरपाई म्हणून नागरिकांनी टी डी आर ऐवजी पैशाची मागणी केली आहे. यामुळं तीनशे दहा कोटी रुपये लागणार आहेत. यामध्ये महापालिकेचा हिस्सा शंभर कोटी रुपये आहे, तर शासन दोनशे दहा कोटी रुपये देणार आहे. मात्र सध्या महानगरपालिका आर्थिक अडचणीत असल्यामुळं शंभर कोटी रुपये पालिका देऊ शकत नाही. याबाबत ही महापौर शोभा बनशेट्टी यांनी महापालिकेची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सांगून महापालिकेचा हिस्साही शासनानंच द्यावा अशी मागणी केली होती. यावर मुख्यमंत्र्यांनी शंभर कोटीऐवजी एकोणनव्वद कोटी रुपये देण्यासंदर्भात सकारात्मक विचार केला असून शासनाकडून उड्डाणपुलामध्ये बाधित झालेल्या मिळकतदारांना पैसे देण्यासंदर्भात तात्काळ कार्यवाही करण्यात येईल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं असल्याचं महापौर शोभा बनशेट्टी यांनी स्पष्ट केलं.
साहेबांच्या निदर्शनात या ठिकाणी आणलेलं होतं. ज्यावेळेस महापालिकेने शंभर कोटी रुपये अनुदान उपलब्ध करून द्यावं असे या ठिकाणी आपलं परिपत्रक ज्यावेळेस आलं, जी आर आलं, तर त्यावेळेसच आम्ही साहेबांना एक पत्राद्वारे कळवलं की महानगरपालिकेचं बिकट परिस्थिती आहे की हे आपण देऊ शकत नाही, हे बजेटसुद्धा तुम्ही शंभर टक्के वसूल तुम्हीच म्हणजे निधी उपलब्ध करून द्यावं ह्या ठिकाणी मागणी सी एम साहेबांकडे केलेलं आहात. तर नक्कीच ह्या विषयावर त्यांनी सकारात्मक आहेत आणि भविष्यात ते होईल असे त्यांनी करतील. तर उड्डाणपूल हा शहराच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे आणि भविष्यात हा आपल्याला ज्या जे जेवढं वेळ होईल, जेवढं उशीर होईल, तर ह्याला अजून बजेटसुद्धा वाढत जातील. तर आत्ता जर सी एम साहेबांच्या लक्षात हे आण आणून दिलेले आहेत, मला असं वाटतं की ते सुद्धा बजेट आपल्याला मिळतील असे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं कार्यवाही करण्याचं आश्वासन दिल्यामुळं उड्डाणपुलांचा विषय मार्गी लागणार असल्याचंही महापौरांनी सांगितलं.